बसलोय बघा. तर चला लवकर लवकर या. आज दिवस आलोय, थोडंसं व्हिडिओ पण काढला नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला आज थोडंसं लवकर यावं लाईव्हला, त्याच्यामुळं आलोय बघा. आणि तुम्ही पण या लवकर लवकर लाईव्हला. तर आता लाईट येणार आहे 4 वाजता, त्यामुळं बसलो इकडं. आणि हे इथलं झालं का नंतर आपल्याला जावायचं दुसरीकडं पिंकलर, आणि ज्वारी पण भिजवून घ्यायची बघा आता. तर ज्वारीला पण पाणी द्यावं लागणार आहे एकदा आता. तर चला लवकर लवकर या लाईव्हला. तर आपल्या गावची यात्रा आहे बघा, आणि यात्राला सर्वांना आमंत्रण आपल्याकडून, आपल्या चॅनलकडून. तर लवकर लवकर या आणि आपले व्हिडिओ बघा. आपण लाईव्ह करणार आहोत काही आणि व्हिडिओ पण टाकणार आहोत आपल्या यात्रेची. तर पहिल्यांदाच आहे, पिढ्यानपिढी बंद पडलेली यात्रा आता चालू करतोय. तर चला लवकर लवकर या लाईव्हला. तर कुठून कुठून लाईव्ह बघताय आपलं ते पण कमेंट करीत राहा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला समजत आहे की आपले व्हिडिओ कुठून कुठून बघतात आपले मित्र. तर चला लवकर लवकर या लाईव्हला पटापटा पटापट, आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर कमेंट जास्त तर करीत नाही तर आणि त्यामुळं प्रॉब्लेम होते. तर चला या लवकर लवकर लाईव्हला. तर आपण बसलो बघा इकडं, आपलं आता पाणी लावायचं इकडं. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. तर पाणी लावलं इकडं आपलं रेन पाईपला, आता ती लाईट बघा. तर थोडंसं जरा म्हणलं लवकर भिजवून घ्यावं आणि नंतर आपल्याला लावायचं तिकडं दुसरीकडं ज्वारीमध्ये पाणी. तर त्याकरता बसलो. आता लाईट येईलच एक 5 मिनिटामध्ये. तर इथलं झाल्याच्या नंतर आपल्याला खाली बोर पण चालू करायला जायचं. तर तुम्ही लाईव्ह कुठून बघताय आपल्या, तर कमेंट करा खाली, आणि तुमचं काय काम चालू आहे शेतामधलं ते पण खाली कमेंट करा. आणि लाईव्हमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आपल्या ह्या लाईव्हला, आणि चॅनलला सबस्क्राईब करा नंतर जाता जाता. तर मित्रांनो आपली शेतामधली सगळे व्हिडिओ असतात बघा. आपण शेतात बसलेलो आहे, दाखवायचं म्हणजे बघा हे तुरीच्या शेंगा आहेत, दिसतात तुम्हाला. तर स्टिकला लावला थोडा, आज मोबाईल होती स्टिक जवळ आणि आज व्हिडिओ पण काढला नाही बघा. तर आपण संध्याकाळी काढणार आहोत आपली इथली जी यात्रा आहे त्याबद्दल जर चर्चा होत असेल गावात कुठं तर त्याच्या मध्ये आपण सहभागी होऊन आपण व्हिडिओ काढणार होतो आज. आणि नाही तर मग सकाळी तुम्हाला उद्याच्याला येईन व्हिडिओ आपल्या यात्राच्या विषयी, जी कमिटी त्यांनी जर काही संभाषण काही जर चालू असेल गावामध्ये त्यांची चर्चा, तर ती चर्चा टाकेल तुम्हाला. कारण इतक्या दिवसापासून बंद पडलेली जी आमची गावची यात्रा आहे का, तर ती खंडोबाची यात्रा, तर ती बंद पडलेली आणि तिला चालू करण्याच्या मार्गावर सगळी आता गावकरी मंडळी, आणि त्याकरता पट्टी हे सगळं जमा केले. आणि तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलकडून विनम्र अभिवादन. तुम्ही या सर्वजण आमच्या यात्रेला. तर नवीनच यात्रा आहे, किती भरती काय होती ते काही सांगता येत नाही, परंतु नवीन आहे भरले म्हणजे औंधाच व्हायला लागली यात्रा. पहिल्या काळात होती म्हणा, पण त्याला एक 50 एक वर्ष झालं असेल आणि आता पहिल्यांदाच होती.
तर सगळेजण या तुम्ही आपल्या यात्राला, बघा कशी होती कशी नाही. आणि आम्हाला सुद्धा उत्सुकता आहे की यात्रा कशी होती ती, कारण इथून मागं कवा यात्रा केलेली नाही आमच्याकडं आणि आत्ता यात्रा होती म्हणजे आता चांगलीच करतील, कारण नवीन सरपंच आहेत, त्या हमादुमानं जरा थोडंसं व्हायला लागले आणि कामं पण होते. तर चला, तुम्ही लाईव्ह कुठून बघताय ते कमेंट करा आणि आपल्या यात्रेला या. आपलं केज तालुक्यामधील केकनवाडी गाव आहे आणि कुस्त्याचं सुद्धा जे ही या तर त्याचंसुद्धा कुस्त्याचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे बरं का. आणि कुस्त्यासुद्धा जंगी होणार आहेत. तर त्याची जे ही इथं मंगळवारी आणि बुधवारी त्याचं नियोजन केलेलं आहे. तर मंगळवारी आणि बुधवारी, तर बुधवारी वाटलं तर कुस्त्या होत्याला, कारण एवढी डिटेल माहिती अजून आलेली नाही. तर मग बुधवारी होत्याला वाटतं कुस्त्या आणि मंगळवारी आपलं बकऱ्याची ह्याची यात्रा आपली खंडोबाची आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्या, म्हणजे असं मंगळवारी आणि बुधवारी कार्यक्रम आपला यात्रेचा राहणार आहे. त्याकरता सगळं तयारी चालू आहे बघा जोरामध्ये गावात. आणि तुम्ही पण या सगळेजण आणि सर्वांना फॅमिलीला घेऊन या. तर आपल्याकडं खंडोबाच्या मंदिराचं जे हे असते, तर काही गावाला खंडोबाची मंदिरं नसतात बघा, असते तर नाही असं म्हणत नाही, पण बांधलेली नसतात किंवा नसतीतच काही गावाली. तर आपल्या गावाला तर आहे खंडोबाचं मंदिर, त्याकरता आपण नियोजन केले यावर्षी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद बरं का. आणि यावर्षी आपण नियोजन केले बघा यात्रेचं. तर बघूया. हाय, काय चालू आहे? मागून बघा काय आलंय लवकर. मागून काही येत नाही सध्या, दिवस आहे त्याच्यामुळं. आणि तेवढं बिहून तर राहावंच लागेल, कारण वाघाचं जरा ही आलेला म्हणायला लागली तर आणि आलायच बरं का. त्याच्यामुळं आपलं दिवसा भिजवून घ्यायचं आणि संध्याकाळी आपलं पिंकलं लावून द्यायचं, म्हणजे मग ताण राहत नाही. तर पाठीमागं तर लक्ष राखावंच लागणार आहे, कारण ती भीतीचं वातावरण सगळं निर्माण झाले त्याच्यामुळं. आणि सगळीकडे लक्ष राखून आपली कामं करावं लागायली तर शेतामधली, तर त्याच्यामुळं. आणि इतक्या दिवसात तर काही येत नाही बरं का. तर ती संध्याकाळी बाहेर निघते तर वाघ. तर इथून मागं जी घटना झाली ती संध्याकाळचीच झालेली आता. तर दिवसा जास्त करून तर बाहेर नाही निघत, कारण आपल्याकडे जंगल नाही काय नाही त्याच्यामुळं. आणि ऊसामध्ये ह्याच्यामध्ये बसते तर. या ह्या का तुरीच्या शेंगा खायला, शेंगा मस्त आल्या तर वाकून गेले तर खाली का जमिनीला लागायला आले तर फटी, आणि मस्त आल्यात शेंगा. आणि हे मोबाईल आज लावला स्टिकला आपण, हे असं धरायचं लांब म्हणून हे बघा असं. आणि हे शेंगा आता मस्त. तर चला, लाईव्हला कुठून कुठून बघताय आणि कमेंट करा. आपल्या गावची जत्रा बरं का, जत्राला या सगळेजण. तर खंडोबाची यात्रा भरवण्याचं नियोजन लावलंय गावामध्ये आणि यात्राची तर व्हिडिओ काढीनच मी. आणि तुम्ही पण या यात्राला सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलकडून आमंत्रण की आपल्या खंडोबाच्या यात्राला सर्वजण या.
तर लाईट आल्याचा वाण आहे का बघू द्या मला. 4 वाजले जर असतील तर आपली लाईट येणार आहे. तर 4 वाजले तर लाईट ही आलेली असेल आणि आता पाणीसुद्धा येईलच. तर तुम्ही लाईव्ह कुठून कुठून बघताय? मंगळवारी आणि बुधवारी यात्रा आहे आपली. तर या जत्राला मग गावातली आता पहिल्यांदाच किती भरती काय नाही काय सांगता येत नाही. आम्हाला आधी माहीत नव्हतं. आता नियोजन लावलंय ह्या एक 4-5 दिवसामध्ये नियोजन लावलंय बरं का यात्राचं. आणि यात्राला या आता पहिल्यांदाच यात्रा किती पिढ्यानपिढीची बंद पडलेली आहे आणि आत्ता चालू करायची आता औंधा. तर बघू किती भरती काय नाही, पण या जत्राला आपल्या गावची जत्रा आहे म्हणल्यावर यावं लागतंय बरं का. तर आम्ही थांबलो असतो की गावाकडं इकडं आलतात का गावाकडं थांबायला काय नाही. अजून मंगळवार बुधवार म्हणजे अजून 8 दिवस, हो 8 दिवस नाही पण एक 4-5 दिवस आहे म्हणायचं अजून. तर या तरी पण यात्राला काय फरक पडत नाही. आपल्या गावची यात्रा आहे, कशी भरती कशी नाही व्हिडिओ तर टाकीलच मी, पण गावाकडं आलं म्हणजे यात्रा बी होईल, दर्शन बी होतील यात्राच्या निमित्तानं आपल्या खंडोबाची आणि सगळंच होईल. तर लाईट काय यायचा वाण नाही, येईल लवकर पण आली नाही अजून. तर स्टिक आहे त्याच्यामुळं हात दुखतोय. आत्ता असं मोबाईल ठेवतो दगडावर इकडं बाजूला. तर या सगळेजण यात्राला आपल्या चॅनलकडून सगळ्यांना विनंती, सगळेजण आपल्या गावची यात्रा बघण्यासाठी या. आपली व्हिडिओ तर येतीलच यात्रामधली, काढीनच मी तर. आणि उद्या सकाळच्याला तर आज संध्याकाळी जर काय चर्चा गेलो आम्ही वापस. बर बर बर, काय अडचण नाही. येणं होत असलं या गावाकडं आपल्या, नाहीतर आपल्या चॅनलवरली पुन्हा नंतर व्हिडिओ बघा. तर काढीन एक 7-8-9 मिनटापर्यंत काढीन, कारण जरा नेटचा प्रॉब्लेम असल्यावर कसं व्हायला की पुरत नाही नेट, त्याच्यामुळं तरी बी 7-8-9-10 मिनटापर्यंतचा काढायचा प्रयत्न करीन. आणि किती भरती त्याच्यावर अवलंबून आहे आता. आणि सगळं ठेवते बरं का, ते कुस्त्या आहे ते सगळं नियोजन लावायचे म्हणलेत. मग बघू आता कितपर्यंत चांगलं होतंय. आता पहिल्यांदाच त्याच्यामुळं माहीत नसते लोकायली आणि लोक पण तेवढे येत नाहीत. ते एकदा दरवर्षी भरायला लागली का मग बरेच जण येत इथं. तर त्याकरता तर सगळेजण आपल्या यात्राला या असं आपल्या चॅनलकडून आपण सांगतच आलो आहे 2-4 दिवसापासून. आणि सगळेजण या, काही येतील काही नाही, पण कसं ते सगळ्यांनी आमंत्रण द्यायला चालू आहे. आता आसपासच्या जी दहिफळच्या ह्याच्या यात्रा आहेत का तिथल्या, कारण रविवारी आणि सोमवारीच ठेवायची होती, पण ती आपल्या दहीफळच्या कुस्त्या काहीतरी रविवारी काहीतरी यायलेत वाटतं, त्याच्यामुळं आपण इकडली यात्रा थोडी मोहरी ढकलली आहे. तर बकऱ्याचा कार्यक्रम ज्याला करायचा त्याला रविवारी बी होणार आहे आणि मंगळवारी पण होणार आहे. तर मंगळवार बुधवार अशी यात्रा आहे. तर मंगळवारी यात्रा आणि बुधवारी कुस्त्या होणार आहेत. तर कुस्त्यासाठी पण नियोजन लावले गावकऱ्यांनी आणि पट्टी पण जमा केली आहे बरीच. माणशी 100 रुपये असं काहीतरी चालू नियोजन त्यांचं. आणि जी कमिटी ते वाले तर त्यांच्याकडून 5-5 हजार, पुन्हा मग असेच बाकीचे मोठे जे हे तर त्यांच्याकडून हजार हजार असं. तर आम्हाला व्हिडिओ मोठ्या चांगल्या करून टाका म्हणजे पाहता येईल जत्रा. बर बर बर, काही अडचण नाही, सगळं दाखवितो. आणि गावातली म्हणल्यावर आपल्याला व्हिडिओ काढायला लांब जायची गरज नाही, कारण लांब जाऊन म्हणल्यावर जरा वेगळं राहते, आपल्याला जाणं होत नाही. आणि गावातले म्हणल्यावर कसं आहे, आपली यात्रा फेमस करावं लागेल. आता आपल्याला सारखे दोन चार दोन चार व्हिडिओ काहीतरी शॉर्ट किंवा लॉंग काढून टाकावं लागतील. तर 2 दिवस जत्रा आहे, तर 3 व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन मी आणि शॉर्ट दोन चार काहीतरी असे 7-8 व्हिडिओ काढीन. तर जेवढे होतील तेवढे आता आपल्या नेटच्या ह्याच्यावर आहे, चाललं तर चांगलं ठीक आहे. 9-10 9-10 मिनिटाची व्हिडिओ येतील. तर बघा आपले व्हिडिओ पण नंतर आपल्या चॅनलवर सगळं दाखविण्याचा प्रयत्न करेन मी की प्रत्येक दुकान आणि प्रत्येक दुकानाची माहिती पण घेईन की ते कुठून कुठून आलेत आपल्या इकडं, कारण लांबले तर नसतात, आपल्या इथले जवळचीच असते. तर कारण अनाऊन्समेंट करायची आहे तिकडं यात्रामध्ये जाऊन दहीफळचे आहे. मग आता दहीफळच्या यात्रातले पण आवाज येत नाही, आवाज येत नाही का? कसं काय आवाज येईना? थोडं जरा वार आहे त्याच्यामुळं आवाज ही होतोय, आवाज अडकायला असेल, वारं सुटलंय जरा त्याच्यामुळं. आणि मोबाईल पण असं थोडा लांब होता, आता थोडा जवळ घेतो. तर सगळं टाकण्याचा प्रयत्न करेन आपल्या चॅनलवर आणि सगळे दुकानं पण दाखवण्याचा प्रयत्न करेन, कोणचे कोणचे आलेत कोणचे कोणचे नाही. तर तुम्ही आपल्या चॅनलवर बघा मंगळवारी आणि बुधवारी. आणि आज बहुतेक हीच आपले नागदिवे करायचे असं म्हणत होते, मग आजच असतील नागदिवे. आणि नागदिवे झाल्यानंतर 2-3 दिवसाला जत्रा असते. तर आज शुक्रवार आहे, तर आज नागदिवे होणार आहेत संध्याकाळी असं म्हणलेत. मग आता केव्हा होतीत बघू. तर त्याचा पण शॉर्ट व्हिडिओ काढीन आता संध्याकाळी, अंधारामध्ये तेवढं दिसत नाही पण तरी पण काढीन एक टाकीन संध्याकाळी पाया पडाय गेल्यावर. तर बाकीचे तर व्हिडिओ काढीन. लाईव्हला येण्यापेक्षा व्हिडिओ जरा क्लिअरिटी चांगली राहते आणि लाईव्हला तेवढं हे होत नाही. लाईव्ह करायचं म्हणल्यावर किती पण लाईव्ह करता येतं, बॅलन्स उडत नाही लाईव्हला, पण तेवढा क्लिअर दिसत नाही आपल्या इकडं मोबाईलमध्ये. मोबाईलचा प्रॉब्लेम आहे का मग रेंजचा प्रॉब्लेम आहे की त्याच्यामुळं दिसत नाही बरं का बरोबर. तर वारं सुटलंय आणि वारं सुटल्यामुळं पण आवाज येत नाही बरोबर. तर त्याच्यामुळं म्हणलं आज जरा थोडंसं लाईव्हच घ्यावं, कारण आज व्हिडिओ पण काढला नाही आणि काहीच नाही. तर लाईट काही आल्याचा वान नाही, चालू झालेली नाही अजून. तर मी टाकीन व्हिडिओ, काय अडचण नाही. आणि सगळे दुकानं पण दाखवीन तुमच्यासाठी बरं का, तुम्हाला बघण्यासाठी आपल्या गावची यात्रा. आणि नाहीतरी तसं बी गावची यात्रा जर दाखवायची म्हणलं तर सगळी दुकानं ही सगळी दाखवावं लागतील, कारण तेवढे काही जास्त येणार नाहीत दुकानं पहिली वर्षी त्याच्यामुळं. आणि बोह्याचे ह्याचे त्याचे तर येतीलच. आणि कुस्त्याचा पण दुसऱ्या दिवशी मग व्हिडिओ होईल. पहिल्या दिवशी यात्राचा खंडोबाच्या हे ते मंदिराचं ह्याचे ते शूटिंग करून दाखवील आणि दुसऱ्या दिवशी मग कुस्त्याचा होईल एक व्हिडिओ. आणि एक अधूनमधून असाच एखादा काढीन आणि मग नेट जर नाही पुरलं तर तिसऱ्या दिवशी टाकील. म्हणजे नेटच्या ह्याच्यावर आहे आपलं सगळं. तर लाईट तर काही आलेली नाही. तर लाईट यायचा काय पत्त्या नाही बाबा अजून. लाईट का म्हणून आली नाही की लाईटची वाट बघत बसलो बरं का इकडं, आणि लाईट तर काही आली नाही अजून. असं वरी धरल्यावर जरा व्यवस्थित दिसत असेल बरं का. हे बघा तुरीच्या शेंगा तिकडं लागलेल्या आणि फुलं पण आहेत काही. असं स्टिकला धरल्यावर जरा व्यवस्थित दिसतंय, असं वरी धरता येते मोबाईल लांब. आणि पण त्याच्यामुळं थोडासा आवाज वाऱ्यामुळे जात नाही बरं का तिथपर्यंत. तर तरी पण मोठ्यानं बोलतोय त्याच्यामुळं आवाज येत असेल बरं आता. तर लाईट तर आलेली नाही. मगापासून पळू पळू बेजार झालो बँड लावल्यामुळं, आणि आता लाईट यायचा पत्त्या नाही, कुठं बसली आणि काय झाली की. तर असू द्या, तुमच्याकडं काय चालू आहे मग अजून? तर आमच्याकडं बघा भिजवाय चालू आहे, एवढा पेरलेला आहे, कापूस बियाचा चालू. आणि हे शेंगा आहेत बघा इकडं खायला मस्त अशा तुरीच्या. हे तुरीच्या शेंगा अशा मस्त तोडायच्या आणि अशा मस्त खायच्या. तर खाता वेळेस जरा धुवून खायच्या बरं का. त्याला जर ती हे असतंय आणि ते जर होटायला लागलं तर होटं उलते. तर पहिल्यापासून आम्हाला मन तर आहेच आणि मग कारण होटं उलतीतच आणल्यावर. पण लाईट तर काही आहे ना बाबा. या तुरीच्या शेंगा खायला तुम्ही बी.
तर लाईट तर काही येईना झाली बघा. बसलो होतो, आता उठावंच लागतं की लाईट तर येईना. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे बघा. आणि सगळेजण आपल्या यात्रेला या बघा. आपली यात्रा आहे मंगळवारी आणि बुधवारी. तर तुम्ही लाईव्ह कुठून कुठून बघताय ते कमेंट करून नक्की कळवा. तर आपण आज लावला मोबाईल स्टिकला आणि व्यवस्थित दिसत पण असेल बघा तुम्हाला. तर वरी आबाळ आहे बघा, खाली मोबाईल धरला आपण स्टिकला, त्याच्यामुळं व्यवस्थित दिसतंय बी बरं का. आणि हे बघा आपलं शेत आहे, ह्याच्यात पेरला घेवडा आणि इकडे रेन पाईपला लावलंय पाणी. हे मागं तुरीचा पट्टा आहे आपला इकडं. तर तूर आली आता काढायला, पण आपलं पाणी चालू झालं नाही. आपण पाण्याच्या भरवशावर आलो पळू पळू बरं का, बेजार होऊन, आणि पाणी काही अजून आलेलं नाही. मग फ्यूज गेलाय का काय झाले काय पत्ता नाही त्याचा. आणि यात्राला सगळेजण या आपल्याकडून सगळ्यांना. गावातले लोक बघतात का व्हिडिओ, काय म्हणतात पाहून? बघतेत काही नाही काही. तर त्यांचं कसं आहे, कसं असतंय माणसाचं की माणूस पुढे जायला की त्याचे पाय वाढायचे आणि काही जर करी न गेला तेव्हा म्हणायचं हे काहीच करी नाही. तर असं असते गावातल्याचं. तर बघायला तर बघतीतच बरं का. तर बघून काय म्हणत नाहीत, म्हणतात आज हे टाकला, हे ते टाकला, मग आज टाकायचा का नाही असं म्हणजे गप्पा हाणतात. म्हणजेच त्यांनी माहिती आता सगळ्यांनी ही व्हिडिओ काढते म्हणून. आणि म्हणतात रोजच आज कोणता म्हणजे कोणता टाकायचा, आज काय करायचं, तर कालचा चांगला होता, अगर कालच्या ह्याच्यात असं झालं तसं झालं, तर असं सांगते तर गावातली बी बघतेत, आमच्या इकडले बघते, तुमच्या तिकडले बघतेत. करण जाधवर, हाय, काय चालू आहे करण? या यात्रेला आपली मंगळवारी आणि बुधवारी यात्रा आहे. कुस्ती फिस्ती धरा एखादी शेवटची. मंगळवारी आणि बुधवारी जत्रा आहे बरं का. तर या जत्राला सगळी खंडोबाची जत्रा आहे आणि पहिल्यांदाच भरायला लागली आमच्या गावामध्ये. आता किती भरती काय भरती त्याच्यावर आहे. तर गावातले लोक तर कसं असते, नाव ठेवायलाच बसलेत बरं का. काही करायला लागलं तर म्हणजे ते म्हण आहे ना एक जुनी की हुटांबी चालू म्हणजे हुटांबी बसून वागू देत नाहीत आणि बोटे बी वागू देत नाहीत, असे म्हणजे गोड्यावर बी बसून वागू देत नाहीत आणि बोटे बी वागू देत नाहीत. तर असं या. तर काय म्हणतात अजून, दरवर्षी तर नसती की? हां, दरवर्षी नसती बरं का, पण यंदा भरवायचा जे ही या निर्णय घेतला सरपंचांनी नव्हे आणि बाहेरले म्हणजे सगळंच आपले खंडोबाची यात्रा आणि कुस्त्या होणार आहेत. तर कुस्त्या पण म्हणजे कुस्तीसाठी पण आखाडा करायचा आहे म्हणली आणि त्याची तयारी चालू आहे. तर एक मंगळवारी आणि बुधवारी म्हणजे एक 5-6 रोज, पाच दिवस आहे म्हणायचं अजून. आज शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार, चौथ्या दिवशी म्हणायचं. तर या जत्राला मग दरवर्षी नसती बरं का, पण ह्या वर्षी आहे. तर आमची काही लाईट आलेली नाही बघा आणि आपली आता लाईव्ह बंद करावं लागेल, कारण आपली काही लाईट आलेल्याचं वाण नाही त्यासाठी. कारण आपल्याला पाईप लावून इकडं पुन्हा नंतर खाली अजून काढायला जायचं पाणी, दुसरं बोर चालू करायला. तर त्याच्यामुळं आलतो पटपट पळू पळू बरं का. पण काय इथं आलो तर लाईट आलेली नाही अजून, बेजारी झाली पळू पळू निसतीच. तर आज व्हिडिओ काढला नाही, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं लाईव्हलाच यावं, तर त्याच्यामुळं आलो लाईव्हला इकडं. ह्याच्यामध्ये पेरला आपण घेवडा आता एक 2-4 दिवस झाले ह्याला पेरून. आणि हे आपला परिसर आहे सगळा. तर आज स्टिकला लावलाय मोबाईल, कारण म्हणलं सगळ्याला असं दाखवायचंय सगळं खालून हे करून, असं कोणकडे मोबाईल धरता येतोय असं आणि बघता पण येतंय असं. तर लाईट तर काही येई नाही, कवर बसावं लाईट नेमकी आता फ्यूज गेलाय का काय झाले काय समजाना झालंय. कुठशी बसली लाईट? काय तुझी माया. हे बघा पाठीमागच्या कॅमेऱ्यानं आपलं सगळं शेत हे तुरीचा पट्टा इकडं आणि हे आपला पाईप टाकलाय आणि ह्या पाईपाला लावायचं पाणी. पण लाईट काही येईना झाली या. लाईट कुठं बसली की. तर कुठून बघतात लाईव्ह कमेंट करायला विसरू नका बरं का. तर आपल्या गावची यात्रा आहे, यात्रेला या सगळेजण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगत आलोय आतापर्यंत. तर आज लावलं स्टिकला, इकडे बघा स्टिक ही. पण आपली काम महत्वाचं आहे, ती लाईट आलेली नाही अजून. आणि लाईट कुठं बसली काय सांगता येणार नाही, फ्यूज गेलाय का काय झालंय नेमकं.
तर चला लवकर लवकर खाली कमेंट करा लाईव्हमध्ये कुठून कुठून बघताय तुम्ही. तर आपल्या गावची यात्रा बघा, यात्रेला या सगळेजण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगत आलोय आतापर्यंत. तर कमेंट करा खाली कुठून कुठून बघताय लाईव्ह आपलं. तर आपण शेतामध्ये बघा आता भिजवायला आलेलो इकडं.